प्रचार सभेसाठी खास करून मी असं म्हणेन की हे जे नाथरेकर चौक आहे, या नाथरेकर चौकच्या आजूबाजूला असलेले जे वॉर्ड आहे, तेवढ्याच वॉर्डचे 2-3 वॉर्डांचे लोक आपण या ठिकाणी या सभेसाठी बोलावले. असे जे आपल्या जवळपासच्या वॉर्डाचे जे काही सगळे आलेले सगळे सहकारी मतदार बांधव, नगरपालिका अंबड याची महत्वपूर्ण निवडणूक या ठिकाणी सुरू आहे आणि या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीला मतदान करा. वार्ड नंबर 6 और 7 में 2-2 पंजे, 8, 9, 10 और 11 में 2-2 तुतारी और सभी जगह पे अपने ऊपर जो नगराध्यक्षा की कैंडिडेट है वो है हमारी श्रद्धा ताई चांगले, उनकी भी निशानी है तुतारी बजाने वाला आदमी. तर ह्या सगळ्या लोकांना आपण या वॉर्डाच्या प्रभागाच्या माध्यमातून 6 ते 11 या प्रभागातल्या सगळ्या लोकांनी मतदारांनी मतदान करा अशी आपल्याला विनंती करण्याच्या दृष्टिकोनातून आज आपण या नाथरेकर चौकामध्ये उपस्थित झालेलो आहोत. 8 मध्ये एक मशाल आपल्या वराळेंची, रमेश वराळे. पण या ठिकाणी मी महाविकास आघाडीचा आता सांगितलं, त्याच्यामध्ये वंचित बहुजन महासंघ किंवा वंचित बहुजन पार्टी बाळासाहेब आंबेडकरांची, म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचे नातू यांची पार्टी, यांच्याही वतीनं आपण उमेदवार उभे केलेले, त्यांचं नाव आहे राजू साळवे, वॉर्ड नंबर किंवा प्रभाग नंबर 10, समर्थबाईचे चिरंजीव साहेब यांच्या बरोबर ते आपले उमेदवार आहेत. तर मी मुद्दाम या वॉर्डाच्या हद्दीपर्यंत, पण बाकीचे तर सगळे उमेदवार आहेतच इथे. या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून आपल्याला या प्रचार सभेसाठी आलेल्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करत आपल्याला नम्र विनंती करतो, येणाऱ्या 2 तारखेला आपण या सर्व चिन्हांवर मतदान करून आपण मोठ्या मताधिक्याने या सर्व उमेदवारांना निवडून द्या अशी हात जोडून कळकळीची विनंती मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करू इच्छितो. मित्रांनो, दोन विचारांनी आम्ही मतदान आपल्याला मागत आहोत. आपण मतदार आहात, आपण लोकशाहीमध्ये आपणच आधार आहात. लोकशाहीचे आधार म्हणजे आमचा सगळा समाज आहे, आमचा सगळा मतदार बांधव आहे, या शहराचे नागरिक आहेत, सुजाण नागरिक आहेत. आणि त्यामुळं ही नगरपालिका आता जसं खासदार कल्याण काळे साहेबांनी सांगितलं, या कार्यक्रमाला ते आवर्जून आले. आपल्याला यानंतर ज्यांचं प्रमुख भाषण आहे त्यांचंही मनोगत ऐकायचं, त्या म्हणजे आपल्या राज्यसभेच्या खासदार फौजिया खानजी. यासाठी उपस्थित रवींद्र काळेजी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस आहेत, भाऊसाहेब जगतापजी आहेत, आपल्या सगळ्यांचे आवडते सहकारी बबलू चौधरीजी आहेत, ॲडव्होकेट काळबांडेजी आहेत, आपले ओबीसी सेलचे कार्याध्यक्ष आहेत आपल्या राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे. मंचावर उपस्थित सगळेच उमेदवार आहेत. शिवप्रसाद चांगलेजी, अफरोज पठाणजी, समद बागवानजी, विष्णू शेळके तालुका अध्यक्ष, कुमार रुपवते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्रद्धाताई चांगले, हनुमान दांडे, काँग्रेस पक्षाचे सुद्धा या ठिकाणी असलेले अध्यक्ष आमचे डावरगावकर जाकीरभाई, हे सगळे प्रमुख लोकांचे नाव घेतले. संदीप खरातजी जे अत्यंत एक लढवय्या आपला सहकारी आहे. मी सगळ्याच उमेदवारांचं नाव या भागाच्या दृष्टिकोनातून घेईल की अक्रम बागवान, नौशाद आणि सय्यद, नूरजा मुश्ताक हाशमी, जाकीरभाई, मकबूल शेख, मनीषा रमेश वराडे, रावसाहेब वाळवे, ललिताताई बुर्ले, ललिता जितेंद्र बुर्ले, संदीप खरात, मीनाताई राजेश साळवे, शेख साहेब समद, गंगूबाई राजाराम गुडे, शशिकांत म्हणजेच मुन्ना खरात आणि उपस्थित सर्व इतर अन्य उमेदवार शोभाताई जाधव, सनी राठोड, सुशील कुमार रुपवते, सुशीला लक्ष्मण चांगले, संजीवनी धांडे, सागर शिंदे, अर्जुन भोजने, आसमा परवीन अफरोज पठाण, उपस्थित सगळे या ठिकाणी काम करणारे सहकारी आणि माझ्या वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो, मी या ठिकाणी दोन महत्वाच्या विकासाच्या म्हणजे मतदान कारणांनी मतदान मागू इच्छितो. एक म्हणजे जसं आता खासदार साहेबांनी सांगितलं, की आपल्या नगरपालिकेला आणि आपल्या शहराला आपल्याला विकसित केल्याशिवाय आपलं जीवन सुसह्य होणार नाही, आपली दररोजचं दैनंदिन जीवन सुकर होणार नाही. सुकर म्हणजे एक आरामदायी होणार नाही. आपल्याला माहिती आहे, सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत नगरपालिकेचा संबंध आहे. उठलं की खासदार साहेब पाणी आलं का नाही महत्वाचा प्रश्न आहे. कचरा साफ नसेल केला तर आपण गल्लीत चालू शकत नाही, नाल्या साफ केल्या नसतील तर आपल्याला चालू शकत नाही. ही जी दिवाबत्ती नसली तर त्याच्यामध्येही प्रॉब्लेम निर्माण होतो. खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे कळत नाही, कारण मी आत्ताच इकडून मोटरसायकलवरून आलो, मला समजत नाही की आपण एखाद्या ग्रामीण भागातून चाललो का अंबड शहरातून चाललो. मी इकडून मागच्या रस्त्याने आलो आत्ताच धनगर गल्लीतून. हे सगळे प्रश्न नगरपालिकेशी संबंधित. जन्म झाला घरात कोणाचा, नोंद नगरपालिकेत. घरात मृत्यू झाला, नोंद नगरपालिकेत करावी लागते. जन्म ते मृत्यू आणि सकाळ ते संध्याकाळ सगळ्या गोष्टी नगरपालिकेशी संबंधित. आणि आज आपण जे अनुभवतो आहोत, मी जसं सांगितलं की हे सगळं नगरपालिकेशी संबंधित आहे. मग माझं असं म्हणणं आहे की ज्यांच्या ताब्यात आपण 10 वर्ष नगरपालिका दिली, नीट ऐका, 10 वर्ष आपण नगरपालिका दिली आणि ज्यांच्या ताब्यात 3 टर्म 15 वर्ष आता आमदारकी दिली आणि ते स्वतःही म्हणतात की गल्ली ते दिल्ली आमची सत्ता आहे. मग हे सगळं असताना आज माझा अतिशय रोखठोक सवाल आहे, हे सगळं आहे ना, तर या शहरात पिण्याचं पाणी 15 दिवस 20 दिवस का मिळत नाही या प्रश्नाची उत्तरं दिली पाहिजे. 15-15 20-20 दिवस जर पिण्याचं पाणी मिळत नसेल, ते पाणी साठवून ठेवावं लागत असेल आणि ते नंतर प्यावं लागत असेल, तर ह्याला कोण जबाबदार आहे? हा महत्वाचा प्रश्न बटन दाबण्याच्या अगोदर विचारला पाहिजे.